डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांचे 125व्या जयंतीनिमित्तानं अमरावतीतील श्री शिवाजी कला व वाणिज्य महाविद्यालयात ज्ञानज्योत मशाल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या 125व्या जयंती उत्सवानिमित्त श्री शिवाजी कला व वाणिज्य महाविद्यालय अमरावती यांच्या वतीनं ज्ञानज्योत मशाल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या मशाल रॅलीचा मार्ग श्री शिवाजी कला व वाणिज्य महाविद्यालय ते डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती भवन असा असून या रॅलीचा समारोप राष्ट्रगीतानं करण्यात आला. मशाल रॅली संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख यांच्या मार्गदर्शनात आणि संस्थेचे उपाध्यक्ष दिलीप इंगोले, नरेश पाटील, कार्यसदस्य भैयासाहेब मेटकर, प्रशांत डवरे, राजाभाऊ गिरनाळे आदींची उपस्थिती होती. या मशाल रॅलीत महाविद्यालयाचे प्राध्यापक, महाविद्यालयातील राष्ट्रीय स्वयंसेवक योजना, NCC तसेच क्रीडा विभाग, अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी झाले होते.
रॅली घेऊन आज हम दोस्तों को दिखाएंगे की नवी पिढी निघाली आहे ज्ञानाचा विचार.